आपण पाहत आहात बालाघाट मराठी जागरूक राहा ओबीसी संघर्ष योद्धा प्राध्यापक लक्ष्मण हक्के यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याचा अहमदपूर येथे निषेध अहमदपूर दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस रोजी अहमदपूर येथे तहसील कार्यालय येथे जाऊन तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन निषेध नोंदविला दिनांक तीस सप्टेंबर रोजी पुणे येथे ओबीसी संघर्ष योद्धा प्राध्यापक लक्ष्मणजी हक्के साहेब यांच्यावर काही समाजकंटकांनी हल्ला केला त्या समाजकंटकावर कायदेशीर कडक कारवाई करावी या मागणीसाठी अहमदपूर तालुक्यातील ओबीसी समाज बांधवाच्या वतीने निवेदन देण्यात आले त्याप्रसंगी रेखाताई तरडे पांडुरंग लोकरे हनुमंत देवकत्ते बाळासाहेब होळकर ज्ञानोबा बडगिरे गोविंद बैकरे कुलदीप हक्के माणिक नरवटे राम नरवटे नागनाथ केंद्रे रामचंद्र चिगळे संभाजी केंद्रे हनुमंतराव होळकर ॲडव्होकेट सोमनाथ फुले गणेश मुंडे संतोष होळकर परशुराम थगनर दत्ता सुरनर महेश थगनर हनुमंत थगनर गोविंद नागपूर प्रफुल्ल ढवळे, मच्छेंद्र कारंगीर, बालाजी कर्ले, उद्धव हालसे, शेक मोहित, सतीश फुगनर, तुकाराम लोकरे, ज्ञानेश्वर बनसोडे, शिवा कोलमवार, नितीन काळे तसेच अनेक ओबीसी समाज बांधव उपस्थित होते. बालाघाट न्यूज मराठी सह काजल मिरजगावे सह पत्रकार विष्णू लातूर